नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आणि हे बघा, मी गणपती बाप्पासाठी लाडू बनवले आहेत. घरी बुंदी पाडून मी लाडू बनवलेले आहेत ना. तर बघ, मी व्हिडिओ नाही केला कारण एवढा वेळ नव्हता आणि मोबाईल धरायला पण कुणी नव्हतं. मी काही स्टँड वगैरे काही तसलं वापरत नाही, मी आपल्या हातात मोबाईल धरूनच व्हिडिओ हे करत असते. तर चहा करत होते आणि खरं सांगू, या चहाच्या नादात खरं मी नाही केली आहे, व्हिडिओ नाही केला मी त्याचा. आणि फुलं तोडत आहे आज गणपती बाप्पासाठी. तर म्हटलं प जसं जसं होईल तसं तसं पूजा करायची. आता मी काही गणपती नाही बसवलेला, पण आपल्या घरातल्या गणपतीचीच पूजा करते आणि घरातल्या गणपतीसाठीच मी मोदक केलेले आहे. तर मग नंतर मी बनवत आहे भाजी, वालाची शेंगाची भाजी बनवायची आहे, कारण मला जायचं आहे कामावर. कामावर म्हणजे बांधकामाच्या, तिथे आपल्या आपलं बांधकाम जिथे चालू आहे तिथे जाणार आहे. तर तेल तापायला ठेवलेलं आहे. मी बांधकामाचा पण व्हिडिओ टाक, आपलं घराचा पण व्हिडिओ टाकल मी, पण पूर्ण घर झाल्यावर टाकल, आत्ता नाही. फर्निचर वगैरे पूर्ण झालं की मग टाकल. काय तिथं कामगार असतात आणि आपण इकडे इकडे मोबाईल घेऊन फिरायचं तर बरोबर नाही वाटत, म्हणून मग मी पूर्ण फर्निचर वगैरे ज्यावेळेस आपल्या ताब्यात चावी येईल त्यावेळेस मी व्हिडिओ घराचा व्हिडिओ पण नक्की टाकणार आहे. तर मी शेंगदाण्याचं कूट आणि मिरची मी एकत्रच बारीक करून घेत असते. तर मला जास्त भाजी बनावं लागते ना, त्यामुळे तर मी छान परतून घेते आणि भाजी बनवते. कारण एवढ्या गडबडीत करायला गेलं ना तर काहीतरी चुकतं, म्हणून मी काय लाडूचे व्हिडिओ ते रेसिपीचे व्हिडिओ नाही बनवला. नंतरच्या वेळेस करायला आता तर तेव्हा बनवल. आणि शेवटच्या दिवशी मी पुरणाचे मोदक करत असते. तर मी कसं पुरण बनवते ते पण मी नक्की तुम्हाला जा व्हिडिओ बनवल तो पण, कारण खूप गडबड असते आणि गडबडीत काही करायला गेलं ना दुसरंच काहीतरी होऊन जातं, म्हणून मी एवढं याच्याकडं लक्ष नाही देते आता चॅनलकडे. तर होईल तेवढे व्हिडिओ टाकत असते जसं शक्य होईल तसं. आणि कधी कधी कामाच्या नादात लक्षात बी नाही राहत. काल मला अडीच वाजून गेले होते, माझा दोनचा टाईम आहे, अडीच वाजून गेले होते तरी मी व्हिडिओ टाकला नव्हता. तर हे बघा भाजी तयार आहे. तर हे आता पूर्ण झाल्यानंतरच मी डबा भरायच्या वेळेस दाखवते तुम्हाला कशी झालेली आहे भाजी. तर तोपर्यंत बाकीचं काम आहे तर ते आवरून घेते. आणि हे बघा आता मस्त आपली भाजी झालेली आहे. तर मी आता टिफिन भरून जाणार आहे, कारण खूप मला पहिलाच उशीर झालेला आहे. तर हे बघा मस्त अशी भाजी झालेली आहे. तर मी काही सांगितली नाही कशी बनवली आहे, तर तुम्ही बघितली असेल तर तुम्ही पण नक्की अशी बनवून बघा, कारण मला कामावर न्यावं लागते ना त्यामुळे तर मी थोडी जास्तच बनवते. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. चला भेटू परत, बाय.